The Daily Update News.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंतीनिमित्त व्याख्यान व संगीत रजनीचं भव्य आयोजन. भारतीय विचार मंच आणि धनगर अधिकारी कर्मचारी संघटना जिल्हा शाखा यवतमाळ यांच्या संयुक्त विद्यमाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंतीनिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर गौरवगाथा अंतर्गत व्याख्यान व संगीत रजनी या भव्य कार्यक्रमाचं आयोजन अभ्यंकर कन्या शाळेच्या प्रांगणात करण्यात आले. या कार्यक्रमात सुप्रसिद्ध व्याख्याता प्राध्यापक अदिती देशमुख यांनी अहिल्यादेवी होळकर यांचं जीवनकार्य उलगडत त्यांच्या लोकोपयोगी आणि धर्मरक्षणाच्या कार्याचा गौरवपूर्ण आढावा घेतला. त्यांनी अहिल्यादेवींचं मंदिर, घाट, विहिरी यांचं पुनरुज्जीवन कार्य तसेच स्त्री सशक्तीकरणासाठी घेतलेले उपक्रम अधोरेखित केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय लताताई खांदवे होत्या. प्रमुख उपस्थितीत RSSचे विभाग कार्यवाह अंकुशजी रामगडे, यवतमाळ अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष नितीनजी खर्चे, धनगर अधिकारी कर्मचारी संघटनेचे राज्याध्यक्ष अनिल कुमार ढोले, संस्कार भारतीच्या जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर अमृता पुणसे आणि समाजसेवक व मार्गदर्शक वसंतराव ढोके उपस्थित होते. स्वरश्री इव्हेंट अकोला यांच्या तनुश्री भालेराव यांनी सादर केलेल्या संगीत रजनीत अहिल्यादेवींच्या कार्यावर आधारित गीते आणि देशभक्तीपर गीतांचा सुरेल नजराणा सादर करण्यात आला. पावसाच्या सरींनाही न जुमानता रसिक श्रोत्यांची मोठी गर्दी कार्यक्रमास लाभली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक राजेश मदने यांनी, संचलन सौ प्राजक्ता वाघमोडे यांनी, तर वक्ता परिचय संदीप खांदवे यांनी सादर केला. विनोद शिंदे यांनी ऋणनिर्देश व संगीत परिचय केला. अहिल्या स्तवन सौ जयश्री मदने यांनी सादर केले. संयोजक मिलिंद देशकर यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मिलिंद देशकर, लक्ष्मीप्रसाद वाघमोडे, संदीप खांदवे, सतपाल सोवळे, राजेश मदने, प्राध्यापक महेश चव्हाण, पवन थोटे, हेमंत दोड, भूमन्ना कसरेवार, अभय गुप्ता आदींचं विशेष योगदान लाभले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.